राज ठाकरेंना दिशा गवसत नाहीये, विजय वडेट्टीवारांची जोरदार टीका. rajthackeray कन्फ्यूज नेते आहेत, त्यांची भूमिका बघा, कधी मोदी विरुद्ध कधी बाजूने बोलतात. शरद पवार स्तुती विरोध दोन्ही करतात, त्यांना दिशा गवसत नाहीये. उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी एकमेकांवर काहीही फेकू नये, ते आपल्या संस्कृतीला पचणारे नाही, आपण हे खपवून घेऊ नये, असले प्रकार टाळावे, असे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी ह्या वादात आता उडी घेतली आहे. मुख्य प्रश्नांना बगल देऊन माल खाण्यासाठी हे सुरू असल्याची जोरदार टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घटनांना वेग आलेला असून मराठा आरक्षणासह लाडकी बहीण योजना तसेच आनंदाच्या शिधावरून वडेट्टीवारांनी सरकारला चांगलं सुनावलेलं आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेस कार्यकारिणीच्या आयोजित बैठकीत ते बोलत होते. राज्यात मनसे आणि शिवसेनेत झालेल्या सुपारी फेकीनंतर राजकीय वातावरण गढूळ झाले. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. ते म्हणालेत की rajthackeray अतिशय कन्फ्यूज नेते आहेत, त्यांची भूमिका बघा.
खरं तर मला असं वाटतं की rajthackeray हे कन्फ्यूज नेतृत्व आहे, नेते आहे. कन्फ्यूज नेते यासाठी म्हणतो, तुम्ही मागच्या 6 महिन्याचा, मागच्या 19 पासून त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं विश्लेषण करा. त्यांना कुठल्या दिशेनं जावं हे कळत नाही. कधी मोदी विरुद्ध बोलतात, कधी मोदींच्या बाजूला बोलतात, कधी टोकाची भूमिका घेऊन शरद पवार साहेबांच्या बाजूला बोलतात, पुन्हा विरोधात बोलतात. शरद पवार सारखे नेते नाही असंही म्हणतात आणि शरद पवार सारखा नेता नाही असंही म्हणतात. म्हणजे हे सगळं जे काही चाललेलं आहे त्यामुळे त्यांना मला वाटतं की दिशा गवसत नाहीये की कुठल्या नेमक्या दिशेला ते एखादा रस्ता दोन बाजूला जाताना माणूस कन्फ्यूज होतो की हा बरोबर की तो बरोबर. अशा द्विधा परिस्थितीमध्ये कदाचित rajthackeray हे असावेत असं मला एकूण त्यांच्या आता स्टेटमेंटवर वाटतं. राहिला प्रश्न उद्धवजी आणि rajthackeray, खरं तर कोणी कोणावर सुपारी आणि नारळ फेकू नये, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला हे पचणारं नाही. महाराष्ट्रातील लोकांना अशा प्रकारच्या गोष्टी सहन होत नाही, खपवून घेत नाही, म्हणून असे प्रकार टाळावेत हा मला असं वाटतं. आणि त्याही पलीकडे जाऊन हे सगळे वाद निर्माण करून काल मुख्यमंत्री यामध्ये उडी घेतली, म्हणजे मुख्य प्रश्नांना बगल देण्यासाठी हे सगळे प्रश्न उभे पुढे असे एकमेकाच्या विरुद्ध चिखलफेक पुढे आणायचा आणि तिजोरी लुटत राहायची. ध्यान बटाओ और माल खाओ हा नवीन नारा महाराष्ट्रात आता पुढे येईल. लक्ष विचलित करायचा, लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचा आणि तिजोरीची मस्तपैकी लूट करत राहायची. सगळे टेंडर काढत राहा, मॅनेज करत राहा, 15, 40%, 30% अबाउट टेंडर देत राहा. हे सगळं जे चाललेलं आहे, बिना टेंडरनी काम चाललंय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.